नमस्कार, आज आपण बनवत आहे मस्त झणझणीत अशी bharleli masala vangi. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी 3 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहे. थोडेसे घेतले आहे शेंगदाणे, 2 चमचे घेतलेला आहे सुकं खोबऱ्याचा किस. याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता. 1 चमचा घेतलेला आहे आलं लसूण पेस्ट. कढईमध्ये तेल बघा तापलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे कांदे. कांदे आपल्याला चांगले लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. जर तुम्हाला भाजीमध्ये रशाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी कांद्याचं प्रमाण अजून वाढवू शकता. आता आपल्याला हा कांदा चांगला लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपण कांदा परतून घेत आहे तोपर्यंत आपण आपली बाकीची तयारी सुद्धा करून घेऊया. या ठिकाणी मी गंजामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही वांगी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर छोटी छोटी काट्याची वांगी मिळत असेल तर ती तुम्ही नक्की घ्या. माझ्याकडे वांगी ही अशीच मिळतात म्हणून मी ही वांगी घेतलेली आहे. आता आपल्याला वांग्याला कट करायचं आहे. अशा प्रकारे वांगा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. वांगा कट केल्यावर त्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं चेक करायचं आहे, कारण यामध्ये किडा सुद्धा असतो. अशा प्रकारे आपण वांग चेक करून घ्यायचं आणि याला पाण्यामध्ये टाकायचं. सर्व वांगी आपण चिरून घेतली आहे आणि याला पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. याला थोडा वेळ आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. कांदा बघा आपला लालसर रंगावर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण यात टाकणार आहे शेंगदाणे. आता आपल्याला हे शेंगदाणे सुद्धा चांगले तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे बघा आपण चांगले तळून घेतलेले आहे, याला सुद्धा आपण काढून घ्यायचं. आता आपण यात टाकणार आहे सुक्या खोबऱ्याचा किस. जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये तळून घेऊ शकता. आता हा किस सुद्धा आपल्याला चांगला लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल ते सुद्धा तुम्हाला छान लालसर रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याचा किस बघा आपला चांगला लालसर रंगावर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे मिश्रण आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. मिश्रण बघा आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. माझ्याकडे पहिलेच आलं लसणाची पेस्ट होती, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी लसूण आणि आलं घातलेलं नाही. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही यामध्येच आलं आणि लसूण घालायचं आहे. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे 2 चमचे गरम मसाला. मी यामध्ये टाकत आहे सावजी मटन मसाला. 2 चमचे आपल्याला हा मसाला टाकायचा आहे. तुम्ही कुठलाही गरम मसाला घेऊ शकता.
मसाला आपण टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे थोडंसं पाणी. पाणी टाकल्यामुळे आपला मसाला चांगला बारीक वाटला जाईल. आता आपण याला वाटून घेऊया. मसाला बघा मी छान वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. मसाला पेस्ट आणि आलं लसूण पेस्ट आपली तयार आहे भाजीसाठी. आता आपल्याला या मसाल्यामधला थोडासा मसाला साईडला काढून घ्यायचा आहे. यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं टाकणार आहे मीठ. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे. वांग्याच्या मधोमध आपल्याला हा मसाला चांगला भरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण आपली जी बाकीची वांगी आहे त्याच्यामध्ये सुद्धा मसाला भरून घेऊया. या ठिकाणी बघा सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण भाजी बनवूया. कढईमध्ये तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडं जास्तच पाहिजे. आता आपण यात टाकणार आहे अर्धा चमचा जिरं. जिरं बघा चांगलं तडतडून झालेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे आलं लसूण पेस्ट. ही पेस्ट आपल्याला थोडी परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट बघा थोडी आपण परतून घेतलेली आहे. आता आपण यात टाकणार आहे आपलं वाटण. आता हा मसाला आपल्याला थोड्या वेळ 2 ते 3 मिनिटं थोडा परतून घ्यायचा आहे. मसाला आपण 2 ते 3 मिनिटं थोडा परतून घेतलेला आहे. आता आपण यात टाकणार आहे 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि 1 चमचा घेतलेला आहे धने पावडर. हे सर्व आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यात टाकणार आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर सुद्धा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे थोडंसं पाणी. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हा मसाला आपल्याला पुन्हा चांगला शिजू द्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. मसाल्याला बघा छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे आपली भरलेली वांगी. सर्व भरलेली वांगी मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला या मसाल्यामध्ये हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी आपण मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला या कढईवर ताट ठेवायचं आहे. ताटावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. ताटावर पाणी ठेवल्यामुळे आपली जी भाजी आहे ती जळणार नाही आणि गॅसचा जाळ आपल्याला मंद करायचा आहे.
2 ते 3 मिनिटे झालेली आहे. आता आपण आपली भाजी चेक करूया. वांगी एकदा पुन्हा मसाल्यामध्ये अलटपलट करून घ्यायची. वांगी आपली पूर्णपणे शिजलेली नाही, थोडी शिजलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे ताटावरचं गरम पाणी. जर तुमच्याकडे भाजीचा रस्सा जास्त लागत असेल तर यामध्ये थोडं गरम पाणी पुन्हा टाकायचं आणि जर तुमच्याकडे रस्सा कमी खात असेल तर तुम्ही यामध्ये पाणी कमी टाकलं तरी चालेल. आमच्याकडे भाजीचा रस्सा थोडा जास्तच लागतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी पुन्हा गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकल्यावर याला आपल्याला पुन्हा चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर पुन्हा ताट ठेवायचं आणि ही भाजी शिजू द्यायची. 5 मिनिटे झालेली आहे. आता आपण आपली भाजी चेक करूया. या ठिकाणी बघा वांगी आपली चांगली शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा. आता आपण याच्यावर घालायची आहे भरपूर सारी कोथिंबीर. मस्त झणझणीत अशी bharleli masala vangi आपली तयार आहे खाण्यासाठी. अशा प्रकारे ही भाजी नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.